सदस्य नोंदणी अभियानांतर्गत भारतीय जनता पक्ष मालेगावची ग्रँड सविता हॉटेलमध्ये बैठक संपन्न झाली. यावेळी माजी खासदार सुभाषबाबा भामरे, राधेश्याम चौधरी, सुरेश नाना निकम, कमलेश निकम, लकी आबा, नंदू तात्या, निलेश कछवे आदींनी मार्गदर्शन केले. यावेळी हरिप्रसाद गुप्ता, बाळासाहेब सावकार, संदीप बापू, मदन गायकवाड, अरुण माऊली, गुलाब पगारे, रोहन निकम आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या विचारधारेवर काम करत 2 पासून तर 302 पर्यंत वाटचाल करणारा हा पक्ष आहे. जेव्हा आपले दोन खासदार होते तेव्हा देखील आपण असं म्हणायचो की एक देशाला सोबत घेऊन चालणारा पक्ष नाही आहे, भारतीय जनता पक्ष चेहऱ्याला घेऊन चालणारा पक्ष नाही आहे, तर भारतीय जनता पक्षाची ओळख चिन्हाकडे बघून काम करणारे कार्यकर्ते अशी ओळख आहे. आपल्या पक्षामध्ये या प्रत्येकाने आपली कारकीर्द भारतीय जनता पक्षाचा बूथ प्रमुख अशी सुरू केलेली आहे. म्हणून तुमच्या आमच्यापैकी प्रत्येक बूथ प्रमुखाला तो स्वप्न बघायचा अधिकार आहे आणि हे फक्त भारतीय जनता पक्षामध्ये साध्य होऊ शकतं. एका दिवसाला 400 कॉल करायचे, 20,000 22,000 कॉल आता ऑफिसमधून जायचं. सप्टेंबर महिन्यापासून एप्रिलपर्यंत 7 महिने आपले कॉल सेंटर चालले. मला म्हणायचं एकच आहे की नवीन तंत्रज्ञानाचा अतिशय उत्तम वापर करून पक्ष विस्तार जो करायचा आहे त्या अनुसरून आपल्याला पुढचे 2 महिने काम करायचं. 2019 मध्ये आपल्या पक्षाने लिडरशिपची मोहीम घेतली, 2 कोटी 20 लाखाचा आपण टार्गेट ठेवलं, त्यावेळी देखील आपण 7 कोटीला पोहोचलो आणि एकंदरीत सप्टेंबर महिन्यामध्ये सुरू झालाय, 12 कोटीला आपण ऑलरेडी पोहोचलोय. महाराष्ट्रामध्ये इलेक्शन असल्यामुळे आपलं अभियान लेट सुरू झालं. तर आपल्या अभियानासाठी प्रदेशाने काही तारखा ठेवलेल्या आहेत पुढच्या 2 महिन्यात.
आज भारतीय जनता पक्ष मालेगाव जिल्हा सदस्य नोंदणीसाठी कार्यशाळा भरवण्यात आली. या कार्यशाळेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी उत्तर महाराष्ट्राचे सहसंयोजक आदरणीय डॉक्टर राधेश्याम चौधरी साहेब आले होते. त्याचबरोबर व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष कछवे सर, ज्येष्ठ नेते सुरेश नाना, साहेबराव तात्या अशा पद्धतीने बागलाण तालुका, मालेगाव तालुका आणि मालेगाव शहरातले सगळे मान्यवर उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय आणि प्रांतिक नेतृत्वाच्या आदेशानुसार प्रत्येक बूथवर 200 सदस्य नोंदणीचा हा ड्राईव्ह सुरू करायचा आहे आणि म्हणून 26 तारखेपर्यंत आदेश दिलेला आहे की प्रत्येक मंडलावर कार्यशाळा भरवण्यात यावी, तिथं सखोलरित्या माहिती देण्यात यावी आणि 29 तारखेला मन की बातच्या नंतर प्रत्येक बूथवर कार्यशाळा भरवण्यात यावी आणि 1 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत मोठ्या प्रमाणात प्रत्येक बूथवर किमान 200 सदस्य नोंदणी व्हावी आणि 5 जानेवारीला सगळ्या कार्यकर्त्यांनी लोकप्रतिनिधीपासनं तर बूथ प्रमुखपासनं तर बूथ समितीच्या सदस्यापर्यंत आणि प्रत्येक बूथवर मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी व्हावी असा एकंदरीत कार्यक्रम पदाधिकाऱ्यांच्या समोर मांडला. आणि भारतीय जनता पक्ष हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. मागे 11 कोटी सदस्य संख्या होती आणि महाराष्ट्रातनं 1.5 कोटीचा टार्गेट आम्हाला प्रांतिक अध्यक्षांनी दिलेलं आहे. त्याप्रमाणे सगळे कार्यकर्ते जोराने लागलेले आहेत, उत्साहाचं वातावरण आहे आणि येणाऱ्या काळात 1.5 कोटीपेक्षा जास्त सदस्य संख्या या महाराष्ट्रात कशी होईल ही जबाबदारी प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची राहणार आहे आणि त्या पद्धतीची वातावरण निर्मिती झाली. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचा संदेश पोहोचवा ही नम्र विनंती. एका नंबरवर मिस कॉल द्यायचा आहे, 8800002024 या नंबरला मिस कॉल दिला तर तुम्ही सदस्य नोंदणी म्हणून होते. तर आपल्या माध्यमातून सगळ्या नागरिकांनाही विनंती आहे, भारतीय जनता पक्षाची विचारधारा ज्या ज्या लोकांना मान्य आहे त्या सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाचा सदस्य व्हावं असं नम्र आवाहन करतो.